शहाणपण देगा देवा या थीमबद्दल आपण पाहिलं तर इथे अ, रांगोळी आपण काढतो जेव्हा दिवाळीमध्ये किंवा इतर कार्यक्रमांमध्ये, तर रांगोळी ती कचऱ्यातच जाते, पण इथे त्याने या थीमबरोबरच रांगोळी कडधान्याची बनवली. आपण त्याबद्दल जाणून घेऊया. पराग, या सगळ्या गोष्टींबद्दल तू सांग की काय पुनर्वापर केलेला आहेस या गोष्टींमध्ये.
सो बेसिकली इथे रांगोळी अ, आपण कडधान्यांची काढली आहे, सो जेणेकरून ते अ, कडधान्य इतर अ, पक्षी किंवा इतर जीव खाऊ शकतील.
बरोबर.
सो त्याचबरोबर काही छोट्या छोट्या अ, गोष्टी यूज केल्या आहेत. म्हणजे आता इथे जर बघाल तर खाली अ, डांबर अ, दिसतंय, पण ते आपल्यासाठी जरी डांबर असलं तरी अ, ते त्यांच्यासाठी ब्लॅकबोर्ड आहे.
हं. हं.
सो या पॉईंट ऑफ व्ह्यूने जे कचरा आपण टाकतोय, म्हणजे पिझ्झाचे तुकडे किंवा काही अजून वेस्ट असेल तर त्याचं अ, ती लोकं रियूज करतायत.
हं.
अ, त्याचबरोबर एक अ, प्रत्येकाला पाणी नाही मिळत, सो मग ते त्यांचा इनोसेन्स पॉईंट ऑफ व्ह्यूने तिथे त्याने ड्रॉइंग काढलं आहे फक्त पाण्याचं.
बरोबर. हं. आणि हे जे वरती बॉटल्स वगैरे लावलेले आहेत, आपण बघतोय बॉटल्स वगैरे लावलेले आहेत, त्याचं काय आहे विश्लेषण?
सो बेसिकली त्याने बॉटल्स यासाठी लावल्या आहेत की जेणेकरून अ, पावसाचं जेव्हा पाणी पडेल, कारण सिटी मध्ये सगळीकडेच पाणी येत नाही किंवा मिळत नाही, सो ते जेणेकरून पाणी साठेल आणि मग इतर पक्षींना, इतर काही जीवांना ते पाणी मिळू शकेल, अशा पॉईंट ऑफ व्ह्यूने.
बरोबर. आणि हे जे बनवलेलं आहे ते कशापासून बनवलं?
हे आपण प्रॉपर क्लेपासूनच बनवलं आहे, म्हणजे शाडू माती.
ओके.
सो त्याच त्याचाच जास्त यूज केला आहे.
आपण इथे बघू शकतो हा वडापाव पण जो आहे तो कशाचा बनवलेला आहे.
हो, सगळं मातीचंच आहे, सगळं मातीचं आहे.
सगळं वडापाव बनवला आहे, भाकरी, पिठलं भाकरी पण बनवलेलं आहे. हे सगळं मातीचं बनवलेलं आहे इथे असं.
आणि बऱ्याचशा आयटम सगळ्या रियूजच केलेले आहेत.